श्री स्वामी समर्थ। श्री गुरुचरित्र अध्याय चव्वेचाळीसावा। श्री गणेशाय नमः। नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे चरित्र झाले कैसी, विस्तारावे आम्हासी कृपा करिगा दातारा. ऐसे किती दिवस क्रमिले, शिवरात्रीचे व्रत आले, समस्त यात्रेसी निघाले माता पिता तंतुकाचे. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन, पर्वत म्हणजे श्री गुरु भुवन, आपण नये येथून चरण सोडूनी श्री गुरुचे. नगर लोक समस्त गेला, आपण एकला राहिला. श्री गुरु मठासी आला, गुरु पुसती तयासी. श्री गुरु म्हणती तयासी, कागा यात्रेसी तू न गेलासी. तंतुक म्हणे स्वामीसी, माझी यात्रा तुमचे चरण. ऐसे म्हणून तंतुक नमस्कार करी नित्य देख, तव पातली शिवरात्र ऐक माघवद्य चतुर्दशी. श्री गुरु म्हणती तयासी, तुझी समस्त गेली यात्रेसी, तू एकलाची राहिलासी. पाहसी विनोद श्री पर्वताचा, नयन झाकुनी पादुकेसी, दृढ धरिगा वेगेसी, मनोवेगे घेऊनी गेले. श्री गुरु म्हणती तयासी, कागा भ्रांतपणे पाहसी, वेगे जावे दर्शनासी, क्षौर स्नान करुनिया. श्री गुरु ऐसा निरोप देता, शीघ्र गेला स्नानाकरिता. तेथे देखिली माता पिता भ्राता ग्रामलोक सकळिक. ते पुसती तयासी, कवन मार्गे आलासी, आमुची भेटी कान घेसी, लपून येणे कोण धर्म. विनवितसे माता पित्यांसी, आम्ही निघालो दोन प्रहरेसी, एक घटिका लागली वाटेसी, आता आलो गुरु समागमे. एक हासती मिथ्या म्हणती, आम्हा सवेची आला लपत, ऐसे बडिवारे बोलत लब्ध प्रतिष्ठित सकळ जन. तो कोणा सवे न बोले, शीघ्र स्नान क्षौर केले, पुष्पे अक्षता बैले घेऊनी गेले पूजेसी. पूजा करिता लिंगस्थानी, देखता झाला श्री गुरुमुनी, अति विस्मय करुणी पूजा केली मनोभावे. समस्त लोक पूजा करीती, श्री गुरु सर्व पूजा घेती. तंतुक म्हणे चित्ती, श्री गुरुराज आपणची शंकर. श्री गुरु पुस्ती तयासी, एधवा राहसी किंवा जासी. तंतुक विनवी स्वामी यासी, एक नवल देखिले आता. समस्त लोक जाऊनी देवालया भितरी बैसोनी, पूजा करी तुमचे चरणी, लिंग न देखो तुम्हीच तेथे. श्री गुरु म्हणती ऐक भक्ता, सर्वत्र ईश्वर पूर्णता, स्थान महिमा असे ख्याता, जे अगम्य त्रिभुवनी. माघवद्य चतुर्दशी अपार महिमा श्री पर्वतासी, सांगेन ऐका तत्परेसी. श्री गुरु म्हणती तंतुकाते, पूर्वी ख्यात किरात देशी, विमर्शन राजा परियेसी, शूर असे पराक्रमासी, समस्त शत्रू जिंकिले तेने. आणिक एक कुबुद्धी असे, पारधी करी बहु असे, बलाढ्य स्थूळ बहु असे, चंचल सकळ स्त्रियारत.
आचार तरी बरवा नसे, शिवपूजा करी बहुवसे. पत्नी त्यासी एक असे, सुलक्षण नाम कुमुदती. सुशील सगुण पतिव्रता, मनी करी बहुत चिंता. पुरुष आपुला परद्वारता, ईश्वर भक्ती करीतसे. ऐसे क्रमिता एके दिवशी, पुसो लागली आपुले पुरुषासी. म्हणे प्राणेश्वरा परियेसी, विनंती एक असी माझी. तुम्हाला ईश्वरावरी भक्ती उपजली कवने परी, सांगावे स्वामी सविस्तारी, कोप न करावा प्राणनाथा. राजा म्हणे स्त्रियेसी, बरवे पुसिले आम्हासी. ज्ञान झाले आता मानसी, पूर्वजन्म सांगेन माझा. पूर्वी पंपा नगरी आपण, श्वानयोनी जन्मोन जाण. होतो तेथे काळक्रमून, शिवरात्री आली एके दिवशी. त्या नगरी होते एक शिवालय, समस्त लोक आले पूजावया. आपणही गेलो हिंडावया, भक्षावया काही मिळेल म्हणून. आपण गेलो द्वारात, विनोदे पाहू म्हणत. मज देखोनी आले धावत, काष्टपाषाण घेऊन या. आपण पौळी मध्ये पळत, द्वार घातले मारू म्हणत. धरा मारा म्हणून बोलत, मारू लागले पाषाणी. ऐसे तीन वेळा पळालो, मारतील म्हणून बहु भ्यालो. मग अंतर्गृही निघालो, पूजा देखिली तेथे शिवाची. द्वार धरोनी समस्त लोक, शस्त्रे मारिले मज ऐक. ओढूनी टाकती सकळीक, शिवालया बाहेरी. तेने पुण्य झाले ज्ञान, ऐक शिवरात्रीचे महिमान. म्हणसी तू दुराचारी म्हणून, त्याचा संदेह सांगेन. पूर्वजन्म माझा श्वान, त्याचा स्वभाव सर्वभक्षण. सर्वांठाई त्याची वासना, तेची स्वभाव मज असती. ऐसरे स्त्रियेसी सांगितले, पुन्हा प्रश्न तिने केला. म्हणे स्वामी जे सांगितले, आपुना जन्म पुरातन. तुम्ही असा सर्वज्ञानी, माझा जन्म सांगा विस्तारोनी. म्हणून लागतसे चरणी, कृपा करिगा प्राणेश्वरा. ऐक ज्ञान सती, तुझा पूर्वजन्म कपोती. करीत होतीस उदरपूर्ती, एके दिवशी अवधारी. पडिला होता मांसगोळा, तो तुवा चोचीने धरिला कवळा. उडत होती आकाशमंडळा, ते दुरुनी देखिले घारीने. पाठी लागली ते घारी, मागे पुढे न विचारी. तू पळालीस ते अवसरी, श्री पर्वत गिरीवरी. दुरोनी आली धावत, प्राण होता कंठगत. श्रमोनी शिखरी तू बैसत, घारी येऊनी मारिले चोची. घेऊनी गेली मांसकवळे, तुझे देह पंचत्व पावले. प्रदक्षिणा पुण्य फळले, झालीस तुवा राजपत्नी. राजा सांगे सतीसी, पुढील जन्म सांगो तुझ. आपण राजा सिंधुदेशी, जन्म पावेन अवधारी. माझी भार्या तुची होसी, जन्म पावसी सृंजय देशी. तेथील राजा पवित्रवंशी, त्याची कन्या होसील.
तिसरा जन्म आपणासी राजा होईल सौराष्ट्र देशी, तू उपजी कलिंग राजवंशी माझी पत्नी होशील. चौथा जन्म आपणासी राजा होईल गांधार देशी, तू उपजे मगध कुळेसी तै माझी प्राणेश्वरी. पाचवा जन्म आपणासी राजा होईल अवंत देशी, तू दाशार्ह राजकुळ जन्मसी माझी भार्या होशील तू. सहावा जन्म आपणासी अनंत नाम पर्येसी, ययाती कन्या तू होसी तै माझी प्राणेश्वरी. सातवा जन्म आपणासी राजा होईल पांड्यदेशी, रूपलावण्य मजसरसी नोहे कवन संसारी. ज्ञानी सर्वगुणी होईल सूर्यकांती ऐसे वदन, जैसा रूपे असे मदन नाम माझे पद्मवर्ण. तू जन्मसी वैदर्भकुळी रूपसौंदर्ये आगळी, जैसी सुवर्णाची पुतळी चंद्रासारिके मुखकमळ. वसुमते असे नाव पावसी, तुझवरीन स्वयंवरेसी, दमयंती नळा जैसी स्वयंवर होईल तुझ मज. देहावसान होता तुझ घेईल सांगता, दिव्य विमानी बैसोनी तत्वता स्वर्गाप्रती जाऊ बळे. श्री गुरु म्हणती तंतुकासी, शिवरात्री श्री पर्वत महिमा ऐसी, ऐकतो श्वान परियेसी सप्तजन्मी राजा झाला. ग्रामी असे कल्लेश्वर, गाणगा ग्रामी भीमातीर, पूजा करिगा निरंतर मल्लिकार्जुन समान. तंतुक म्हणे स्वामियासी, स्वामी तू मज चाळविसी, पूजेसी गेले मल्लिकार्जुनासी, लिंगस्थानी तुझ देखिले. सर्वाठाई तुची एक, झाला अससी व्यापक, कल्लेश्वर संगमनायक, एक एक सांगसी आम्हा पुढे. ऐकोनी श्री गुरु हासती, एरे पादुका धरी म्हणती, नयन त्यांचे झाकिती संगमा आले तात्काळी. श्री गुरु आले संगमासी, तंतुकास पाठविती मठासी, बोलावया शिष्यांसी आपण राहिले संगमात. श्री गुरु आले संगमासी, मज पाठविले मठासी, बोलाविले शिष्यांसी, राहू पाहती आजी संगमी. मज पुसती तयांसी, तेही सांगतली भरवसी, आनंद झाला भक्तांसी, म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्रीशैल शिवरात्र महिमा वर्णनम नामं चतुश्चत्वारिंशतमध्यायः. श्री गुरुदत्तात्रेय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.